नमस्ते, मी शुभांगी S G Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण नऊवारी साडी नेसवणार आहोत. ही साडी नऊवारी आहे. अतिशय सोप्या पद्धतीने तीन स्टेपमध्ये आपण ही नऊवारी साडी नेसणार आहोत. तर हा नेसता पदर आहे. जसं आपण साडी नेसतो तशी आपण साडी पकडलेली आहे. कमरेच्या साईडने प पदराकडे घेतलेली आहे. आता पदराकडून आपण पायाचा काठ घेणार आहोत. पायाच्या काठाकडून पदराची पहिली प्लेट बनवायला सुरुवात करायची आहे. पहिल्या प्लेटचं अंतर आपल्याला जेवढं घ्यायचं आहे तेवढं घेऊन त्यानंतर बाकी त्यापेक्षा अर्ध्या इंचाने कमी अशा प्लेट बनवून आपण पदर बनवणार आहोत. दाखवल्याप्रमाणे पदरची प्लेट पदराच्या प्लेट आधी बनवून पदर पिन करून ठेवला तर आपल्याला साडी नेसवण्यासाठी अतिशय कमी वेळ लागतो आणि स्वतःला नेसायची असेल तेव्हासुद्धा आपल्याला जास्त गडबड न होता आपण व्यवस्थित साडी आणि लवकर नेसू शकतो. तर दाखवल्याप्रमाणे नवीन साडी असेल तर जास्त फुगते. तर अशा पद्धतीने पदर बनवून आपण कॉटवर सोफ्यावरती असं हाताने प्रेस करून घेतला की त्या प्लेट अगदी व्यवस्थित आणि चांगल्या चोपून चापून राहतात. तर असं आपण पदर बनवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता नऊवारी साडी नेसायला सुरुवात करणार आहोत. पदरा पदराकडून पुन्हा आपण कमरेच्या साईडचा काठ पकडून नेसता पदर घेतलेला आहे. नेसता पदर असा मागच्या साईडने फिरवून कमरेला असा फिरवून उजव्या हाताच्या उजव्या साईडला आपण गाठ बांधून घेणार आहोत. कमरेला उजव्या साईडने आपण गाठ बांधून घेतलेली आहे. आता आपण पदर असा डाव्या हाताकडून असा मागच्या साईडला फिरवून पुन्हा आपण डाव्या खांद्यावरती हा पदर असा ठेवलेला आहे, पाहू शकता. जेवढा आपल्याला पदर घ्यायचा आहे तेवढा घेऊन आपण इथे खांद्यावरती पिन लावून घेणार आहोत. पिन लावताना पाहू शकता अशी वरची प्लेट काढून आपण पिन जर लावली तर आपली पिनही दिसत नाही आणि अगदी फिनिशिंगमध्ये आपला पदर तयार होतो, पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण पदर पिन करून घेतलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे समोरच्या समोरच्या प्लेट आहेत पदराच्या त्या व्यवस्थित करून आपण हा जो वरचा काठ आहे तो थोडासा टाईट पकडून मागच्या साईडने समोर घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला आपण नेसता पदर फिरवून घेतलेला आहे तो असा मागच्या साईडने पुढे घ्यायचा आहे.
नेसत्या पदराची जे आपण मागून फिरवून घेतलेला आहे तो आपण समोर असा घेऊन वरती कमरेला खोचलेला आहे. आता आपण पुन्हा पदराचा हा काठ टाईट फिरवून समोरच्या साईडने घेतलेला आहे. आता इथे आपण प्लेट बनवणार आहोत. नऊवारी साडीच्या प्लेट खूप जास्त येतात आणि समोरचा भाग फुगीर दिसतो, त्यामुळे आपण अशा थोड्या रुंद प्लेट बनवलेल्या आहेत. तर दाखवल्याप्रमाणे अशा प्लेट बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण सहावार साडीच्या प्लेट प्लेटची तोंड ही डाव्या साईडला मोडत असतो, तर आपल्याला नऊवारी साडीमध्ये सगळ्या निऱ्यांची तोंड आपल्याला उजव्या साईडला फिरवून घ्यायची आहेत. तर दाखवल्याप्रमाणे अशा आपल्या प्लेट बनवलेल्या आहेत, त्या व्यवस्थित करून आपण ही निऱ्यांची तोंड उजव्या साईडला फिरवून घेतलेली आहेत. जी आपली पदराकडून लास्टची प्लेट आलेली आहे ती प्लेट दाखवल्याप्रमाणे अशा कमरेला अगदी टाईट पकडून बाकी सगळ्या प्लेटला फिरवून प्लेट कमरेला खोचलेले आहेत. प्लेटचा मध्य घेणार आहोत. समोरच्या प्लेटचा मध्य काढून असा दोन्ही पायाच्या मधून हा मध्य आपण मागच्या साईडला घेणार आहोत आणि दाखवल्याप्रमाणे असा हा आपला आपण काष्टा असा थोडासा फिरवून घेतलेला आहे. शिंगल काष्टा बनवलेला आहे, त्यामुळे आपण असा काष्टा घेऊन डावा पाय व्यवस्थित बनवून काष्टा कमरेला खोचणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे हा आपला शिंगल काष्टा, मराठमोळी शिंगल काष्टा आपण असा बनवलेला आहे. आता आपण घातलेली पॅन्ट लॅगीज दिसू नये त्यामुळे आपण इथे पायाला पिन लावून घेणार आहोत. तर समोरच्या पायाचा अगदी व्यवस्थित पायघोळ करून असा व्यवस्थित पाय बनवून पिन लावून घेतलेली आहे. तसंच आपण दोन्ही पाय व्यवस्थित बनवून घेणार आहोत, त्यामुळे आपली पॅन्ट लॅगीज दिसत नाही. तर दाखवल्याप्रमाणे दोन्ही पायाला आपण पिन लावून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने समोरच्या साईडने आपली साडी आलेली आहे. ही आपली मराठमोळी जिजाऊ साडी आहे. तर हा जो पदर आहे तो आपल्याला असा गुडघ्यापर्यंत समोर येईल अशी आपण ही साडी नेसायची आहे. तर दाखवल्याप्रमाणे ही आपली अशी मराठमोळी सिंगल काष्टा साडी तयार आहे. आता आपण अगदी दोन मिनिटांमध्ये डबल काष्टा साडी आपण यापासून बनवणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे हा आपण काष्टा खोलून डबल कसा काष्टा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे हा आपण सिंगल काष्टा बनवताना पाहू शकता. हा जो पदर आहे तो असा आपण फिरवून घेतलेला होता काष्ट्याचा. आता तो सोडून आपण आतल्या साईडने हा फिरलेला पदर हा असा सोडायचा आहे आणि काठाच्या आतल्या साईडने अशी साडी उचलून आपले हे दोन्ही काष्टे असे बनलेले आहेत पाहू शकता. काठाचा आतला भाग उचलून अतिशय सोप्या पद्धतीने हे डबल काष्टा आपले तयार झालेले आहेत व ते आपण कमरेला खोचून घेतलेले आहेत. तर पाहू शकता समोरच्या साईडने खूप छान अशी साडी तयार झालेली आहे आपली आणि मागचे काष्टेही खूप सुंदर तयार झालेले आहेत. आता आपण तिसरी पद्धत पाहणार आहोत. काष्टा आपण सोडलेला आहे. आता आपण डाव्या पायाच्या साईडने फक्त आपल्याला कमरेपर्यंत उंची येईल एवढा काष्टा घेतलेला आहे. एकच काट काष्टा घेणार आहोत, तोही डाव्या पायाच्या साईडने. जेवढा आपल्याला काष्टा लागत आहे तेवढा काट आपण इथे खोचलेला आहे. त्यानंतर हा काट असाच समोर घेऊन पुढच्या साईडने घेणार आहोत. दोन्ही पायाच्या मधून हा काट आपण समोर घेतलेला आहे पाहू शकता. आणि हा आपण समोरच्या साईडने समोरच्या प्लेटच्या डाव्या साईडला आपण हा काष्टा खोचू शकता किंवा पिन लावून घेऊ शकता, स्टिच करू शकता. तर आजची ही नऊवारी साडीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि ही पद्धत कशी वाटली कमेंट करून कळवा. मैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.